सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे. आज आहे गुरुवार आणि आजची मी सेवापूजा कशी केली आहे ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हा बघा माझा कृष्ण लड्डू गोपाल कसा हसत आहे बघा ना. कृष्णाच्या हातामध्ये ना चांदीची बासरी, मी ह्या जन्माष्टमीला घेतले कृष्णासाठी बासरी चांदीची. हा लक्ष्मी आईचा टाक आहे आणि ही दहिवडीची लक्ष्मी आई आहे, त्या आईचा फोटो आहे. तर मला ह्या वर्षी ना आता नवरात्रीमध्ये थोडं चेंज करायचं आहे. फोटो जो आहे ना आपला हा तो खूप छोटा आहे, तर थोडासा मोठा बनवून घ्यायचा आहे. ते बघा, ही अन्नपूर्णा आहे, श्रीयंत्र, लक्ष्मी कुबेर यंत्र. बघा ना, आज काही पूजेसाठी फूल वगैरे नाहीत. हे बघा दिव्यामध्ये हार्ट शेप तयार झाला आहे, बघू शकता कसं आहे ना. बघा ना, आपल्या थोड्याशा पण पूजेनं आणि सेवेनं ईश्वर आपली सेवा स्वीकार करतात आणि किती खुश होतात बघा ना. अगदी मनापासून त्यांनी सेवा स्वीकार केली माझी. आजची केलेली पण साधी सेवा बघू शकता. आणि इकडच्या पण दिव्यामध्ये बघा, लक्ष्मी आईच्या समोर जो दिवा लावला आहे ना, हा मी तुपाचा दिवा लावते बरं का रोजच. तर याच्यामध्ये पण बघा आईनं काय दिले, आता अजून तयार नाही झाले बरोबर. थोडं थोडं दिसत आहे चंद्रकोर, चंद्रकोर तयार झाली. आणि हे आईचे गाडीवान, हे बघ यांच्यासमोर पण छोटंसं दिवा लावलं आहे. काय हवं असतं सांगा ना ईश्वराला, आपली थोडीशी भक्ती आणि आपलं प्रेम. इतक्यात आता काय आहे का याच्यामध्ये सांगा. किती साधी सिंपल पूजा केली ना मी.
ईश्वर आपलं मन बघत असतात. आपण किती मनानं सेवा करतो, किती एकदम म्हणतात ना भावपूर्ण सेवा असते आपली, किती मन लावून सेवा करतो आपण, त्यांना माहिती असतं. म्हणून ते आपल्याला खुश होऊन इतका छान आशीर्वाद देतात. आणि काय हवं आहे? आपले ईश्वर, आपले इष्टदेव आपली सेवा स्वीकारतात आणि आपल्याला छान आशीर्वाद पण देतात. नाही का? अजून काय हवं आहे सांगा ना. सेवा करत असताना कुठलेच मनामध्ये विचार येत नाहीत बरं का. असं इतकं मन रमून जातं ना यांच्या सेवेमध्ये का बाकीच्या सगळ्यांचा ना विसर पडतो आपल्याला. फक्त आपला थोडासा वेळ हवा असतो त्यांना. आपण जितक्या प्रेमानं आपुलकीनं त्यांची सेवा भक्ती करतो तितकेच ते आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला ईश आशीर्वाद देत असतात. आपल्या अडचणीमध्ये धावून येतात ईश्वर. आपल्यावरती खरंच खूप कृपा असते बरं का. आपण जितके त्यांच्या सेवेमध्ये रमतो, जितके खेचले जातो आपण त्यांच्याकडे, ते सेवा करून घेत असतात आपल्याकडून बरं का. आणि माझ्याबरोबर असे ना खूप मी अनुभव घेतलेले आहेत बरं का. आता तुम्हाला सांगते बघा, हा हा लक्ष्मी आईचा फोटो आहे ना, तर इथं बघा वरती मी असं आडवं कुंकू लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये, जर खूप पहिले व्हिडिओ आहेत ना त्याच्यामध्ये बघा इथे हे आईला असं उभा लावलेला आहे मी कुंकू. तर ह्यांची सेवा वेगळी असते बरं का. पण मला ह्याचं काहीच माहिती नव्हतं बरं का, हे यांना कसे म्हणजे कुंकू लावायचं, काय टिके लावायचे. मी आता जसं इथं लावलं आहे ना बघा, असं गोलच असंच लावायचे नेहमीच या फोटोना पण. मग एक दिवस काय झालं, असंच लावत असताना ना कुंकू त्यांना, तर त्याच्यामध्ये आडवं लागलं हे आईला. आणि मग त्याच्यानंतर मी समजले की हां बा ठीक आहे ठीक आहे, आता आईला माहिती आहे मला की ते तितकं तरी आपण लावतो तेव्हा ते आडवं मळवट भरतात आईला, हे इतकं माहिती, पण फोटोमध्ये लावतात हे माहीत नव्हतं बरं का मला. तर एक एक दिवस असंच लागलं त्यांना तसं आडवं कुंकू, तर मी ठीक आहे म्हटलं, आता जशी तुमची इच्छा, आता हे तर हे आईचं ठीक आहे. मग आता इकडं बघ, त्याच दिवस ना ह्या आईला पण असं उभं कुंकू लागलं बरं का. तर मी विचार केला हां ठीक आहे चला, की या आईला पण असं का कुंकू लागलं असेल. मी एकदम म्हणजे प्रश्नच पडला मला की आईला हे असं कसं कुंकू लागलं. म्हटलं ठीक आहे असू देत. मग त्या दिवस झालं. मग दुसऱ्या दिवस मी ना जेव्हा दुसऱ्या दिवस मी हे फोटो एकदम क्लीन केले ना, तेव्हा मी इतकं बारकाईनं बघितलं नव्हतं बरं का की हे आईच्या म्हणजे माथ्यावरती ना उभं कुंकू आहे फोटोमध्ये, नाही का, फोटोमध्ये बघा असतात त्यांना कुंकू वगैरे लावलेलं तसं. तर मी बघितलं आणि एकदम मला आश्चर्य वाटलं की बापरे काय कसं आहे म्हणजे इतकं कसं काय म्हणजे या असं, म्हणजे मला खरंच मी एकदम म मनामध्ये ना इतकं भावूक झाले ना की खरं हे कसं सांगतात ना, म्हणजे बोलतात ना बघा, लहान बाळाला ना जसं बोलता येत नसतं, मग त्याची आई असते ती सगळं समजून घेत असते त्यांना की माझ्या बाळाला काय हवं काय नाही ते त्या आईला माहिती पडतं. तसं जर देवाला आपल्या म्हणजे बोलायचं आहे, त्यांना सांगायचं आहे, तर ते असे संकेत देत असतात बरं का, ते अशा काही म्हणजे अशा घडवून आणत असतात ते. आणि तेच माझ्या बाबतीत पण झालं. आणि मी नंतर दुसऱ्या दिवस बघितले फोटोमध्ये तर ते आईला तसंच कुंकू होतं बरं का, ह्या आईला उभं. तर मी खरंच आश्चर्यचकित झाले, म्हटलं खरंच आई, म्हटलं तुला जी सेवा करायची आहे तुझी आणि मला माहिती नाही, तर तुम्ही हे संकेत देता मला, माझ्याकडून करून घेता. खरंच मी खूप भाग्यवान समजते स्वतःला. आणि ईश्वर त्यांच्या सेवेना माझ्याकडून करून घेत असतात बरं का ह्या सगळ्या सेवा. मी काय मंदिरामध्ये आणते काय नाही. आता हे आईला त्रिशूल आणले बघा, मी श्रावण महिन्यामध्ये आणलं आहे. तर ज्या दिवस मी हे त्रिशूल आणलं नाही आईला, त्या दिवस मला त्या आईनं फूल पाडून म्हणजे फोटोवरती जे ठेवलेलं फूल होतं ते पाडून आशीर्वाद दिला आणि त्यांना ते आवडलं. तर ते असे संकेत सा देत असतात बरं का त्यांना, जेव्हा त्या सेवा आवडतात, आपण ज्या सेवा करतो ना त्यांना ते आवडलं की ते संकेत देतात आणि ते आपसूक आपल्या मनामध्ये येतात की हां हे घेऊया आपल्यासाठी, ते घ्या, ते मनात पण आणतात आपल्या तसं. तर खरं खूप म्हणजे आपण जितके मन आपलं देवाकडे, देवांच्या प्रत्येक गोष्टी हालचालीमध्ये आपण कसं म्हणजे लक्ष देत असतो ना सगळं की हां आज काय, आज काय, उद्या काय, असं रोज आपण जेव्हा बारकाईने बघतो ना सगळं, असं नाही की बाबा हां देव धुतले ठेवले झालं त्यांचं, असं नाही. तर आजची ही सेवा पूजा बघा अशी केली, तेच मी तुम्हाला सांगायचं होतं. आणि बघा ना फुल किती मोठं होत चाललंय बघा आता, हे बघा किती मोठा हार्ट शेप आलाय. <laughs> आईनं खरंच किती छान आशीर्वाद दिला आहे मला, हेच मला खूप म्हणजे मनाला भावते बरं का. माझ्या छोट्याशा पण सेवेने पूजेनं ते इतके प्रसन्न होतं.
आज काही दूध आणि हे ठेवले, थोडीशी साखर टाकली त्याच्यामध्ये. आज गुरुवार आहे तर संध्याकाळची मी खीर बनवते बरं का, गुरुवारच्या दिवस. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची सेवा पूजा आईची मी केलेली, नक्कीच कमेंट्स करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण जरूर करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.